Hi hello good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळ सकाळ चहा पिऊन झालेला आहे. मी दोन बिस्किट पुडं खाल्लंय आणि कांबळे एकच खायला लागले. Good morning.
Good morning सगळ्यांना.
कुणाला, मला का सबस्क्रायबरला? सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला, आजच्या दिवसाची सकाळ एकदम फ्रेश झालेली आहे आणि आता मला जायचं आहे पाणी आणायला हापशाचं. कांबळे खरं खरं सांगायचं, आता घरात बसून एक वाटी चहा प्यायला ना अजून डबल प्यायला लागली का नाही? खरं सांग. <laughs> एवढा चहा प्यात जायचं नसते बाबा.
तिसरी वाटी.
काय तिसरी वाटी कशाला, दात दुखायला लागल्यावर कळते मग. ही भेंडी कसे कवळे जरा निबर वाटायली आहे का नाही? मिरच्या घेवडा आज ही करणार आहे का कालवण? येवाला करायला होते का जरा? बसली कशी बघ शांत. आ काय म्हणते ना?
नावं ठेवतो आता काय करून करून
हा चांगलं दिसायला हिरवं हिरवं.
करून करून म्हातारी झाली.
काय कालवण करायला लागली?
घेवड्याची शेंग.
घेवडा मगाशी नीट केला की आईला.
हम्म.
त्या कढईत काय? कढईत
कढईमध्ये आहे उसळ.
उसळ दिस पण नाही. उसळ
अंधार नाही, लाईट नाही.
टेस्ट आहे का? टेस्टी मसाला टाकला काय त्याचा?
लाईट आली. मसाला नाही आज कुठला.
नाही का मसाला? टेस्टी मसाला टाकून आहे का त्याच्यात? चांगलं लागतंय. नसतंय का मसाला घेवड्यात?
नसतंय. गोड असतंय, त्याच्यामुळे जास्त मसाला वापरायचा नाही.
काय गोड असतंय?
घेवडा गोड असते लई.
गोड असतंय?
हा,
गोड असतंय का गोड असतं?
गोड असते, गोड.
गोड असतंय. काय घेवडा गुळमाट असतंय का घेवडा?
गोड असते, मग जास्त तिखट करायचा.
हम्म. आणि ते कढईत काय
हम्म. त्यात उसळ आहे.
उसळ आहे काय?
हम्म.
ती कशी आहे, गोड आहे का तिखट आहे?
तिखट आहे.
करा मग लवकर जेवण. येवा किती फास्ट जेवते का? एक भाकर तर खाल्ली का? एक एक भाकर तर खाल्ली का पोट भरून? एक भाकर आ खाल्ली का एक भाकर पोट भरून? किती फास्ट जेवती, लवकरच संपवते बघ. मकाची भाकर होती का? आवडते का मकाची भाकर?
अरे किंदा.
तीच आवडते का म्हणलं मकाची भाकर? चला, यांचं तर जेवण चालू झालं. अजून काही एवढा टाइम झाला नाही. आता जे फक्त साडे अकरा वाजलेले आहेत आणि माझा जेवणाचा टायमिंग किती वाजता? एक वाजता. एक वाजता एक शिवाय जेवतच नाही तर आपण. नाश्ता असते सकाळी दोन बिस्किट पुढं खाल्ले नाही आणि कांबळीने एक बिस्किट पुढं खाल्लाय. काय दोन डझन बिस्किट पुढं असं असं घेतलं गेलं की छू मंतर असतंय लगे बिस्किट. जास्त बिस्किट खाऊ नये खरं, पित्त होते, छातीत भरते, त्याच्यामुळे का नाही. पण सकाळ सकाळ नाश्ताला काय असतं?
बिस्किटचं काढलंच नसतं कारखाना, बरोबर आहे आईचं. पित्त होत असलं असतं, पण काय काय जणांना पित्त होतंय, काय होतंय माहिती आहे, ते चहाचं प्रमाण जास्त पिते ते, त्याच्यामुळे त्यांना पित्त होतंय. म्हणजे चहा थोडाच प्यायचा काय, चहा जास्त झाला काय होतं, डोकं जड होतंय. आणि चहा बंद केला तरी पण डोकं जड होते. म्हणून हळूहळू हळूहळू कमी कमी करत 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 करत. आईचं काय म्हणणं, <laughs> तोंडात साखर टाकायची, थोडी चहापत्ती टाकायची आणि वरनं पाणी ओतून घ्यायचं.
तोंडात
साखर आणि पाणी ती एक पचल, पण चहापत्ती कसं पचायची? <laughs> हा येवा आईचं बघितलं का आयडिया कशी आहे?
वनस्पती आहे.
चहापत चहा चहा प्यायचं नाही म्हण, साखर तोंडात वाटायची आणि वरनं पाणी वाटायचं. <laughs> आता उद्या तसंच कर, नाही तर चार वाजता तसंच कर, माझ्यावरच प्रयोग करा.
और आपण पुढं.
<laughs> काय करायचंय म्हणून
तीनला जायचंय
कशाला?
केवायसी करायला.
केवायसी एक आठ दिवस झालं बघा, केवायसीचं इतकं डोकं खराब करून ठेवलंय ना या बायकांचं. सगळे कशाला झालं की केवायसी, आधार कार्डला केवायसी, पॅन कार्डला केवायसी, लाडक्या बहिणीचं पैसे पडना केवायसी, केवायसी केवायसी, सगळ्या दुकानात गर्दीच गर्दी झाली. आता किती वाजले ते माहिती आहे? आता बारा साडेबारा वाजले. आता गाडी असते का जायला?
गाडीवर
गाडीवरनं, पाहुण्याच्या गाडीवरनं जाते आता. आणि केवायसी एकदा काही करून टाका, म्हणजे परत सारखं सारखं कशाला लय डोक्याला ताप असतंय केवायसीचं. आज दुपारच्या जेवणात काय काय आहे माहिती आहे का? उसळ, उसळ आणि घेवड्याच्या शेंगा आणि तोंडी लावायला काय आहे? वेफर्स, वेफर्स आहे, वेगळे वेगळे वेफर्स आहे.
पेपर्स.
हे पापडे येते, बटाट्याच्या पापड्या येत्या, आणि हे वेफर्स आहे, आणि हे अजून डाळ. तर आजचं जेवण जरा माझं स्पेशल आहे. मस्त कशी झाली बघा उसळ, कशी झाली उसळच की, उसळ आणि घेवड्याची शेंग आणि हे तोंडी लावायला, आणि छानपैकी दोन चपात्या. आणि यव्वा आली आता झोपायला. या तुमचं काही जेवण झालेलं आहे. चला आता मस्तपैकी जेवण करायचं. आणि अजून मला काही नाही बघा, उपास बिपास असो अगर नसो, खरं म्हणलं तर मी उपास धरतच नाही पहिले, कारण चिली मिली काय काय खायचं आहे अजून, एवढं एवढंच बघूनच मला मला खाऊ वाटत नाही माहित आहे का. जास्त काय खायचं नाही, तेवढंच आपलं लाईटली काय. आणि पहिली गोष्ट म्हणजे उपास तर मी काय अजिबात धरत नाही, कारण माझं जेवणाचं टायमिंग सेम असतं एक वाजता. आता पण एकच वाजले त्या. चला जेवण करून घेतो आता. आज चारचा चहा काकूकडून आहे, काकूकडून. आमच्या तिकडे भांडे घासायचे चालू आहेत अजून, कांबळीची आहे का, दिसतं का भांडे घासायला लागले. ओके, काळा चहा आहे. एक दोन तीन चार. काय आले?
ते हे
डस्ट आली का? बस स्टँड आहे, डस्ट आहे.
बस स्टँड ती गड्डू गड्डू.
कशा गट्टू आहे हे फेवर ब्लॉक आलंय. बर, आता तर म्हणली दाजीचं काय तर आलंय काय. आत्ताच पाचच मिनिट झालं बरं का चहा पिऊन, अजून एकदा चहा प्यायला लागलोय. चला, चहा आणि बिस्किट खाऊन झालेलं आहे. आता बघूया इकडं काय आलंय गाडीत. पेवर ब्लॉक उतरायला लागलेत रस्त्यासाठी. चहा प्यायला लागला काय?
ते आता दोन दिवस हात पाय धुते.
काय आणलंय आता हे? कशाची गाडी? गाडी कशाची आहे? पंधरा ते वीस दिवस का नाही आपल्या डिश टीव्हीला रेंज नव्हती. आणि आज काय केलं, पत्र्यावर गेलो आणि काय झालं नव्हतं, फक्त काय झालं होतं ते एल एम बी असते ना, एल एम बी, त्याची वायर जरा हल्ली होती डेली. मग त्याला काय केलं, जरा त्याला चिकटपट्टी लावली आणि फुल रेंज आली. संध्याकाळच्या सहा वाजले की काय होतं, हळूहळू डासांचं आगमन सुरू होतं. डासांचं मच्छर. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडला साडी का म्हणजे तुझी बॅकग्राऊंडला साडी कशी आली बघ की इथं, ती कशी छान दिसते बघ व्हिडिओमध्ये, काय गडद गडद दिसते बघ ना.
छान आले का?
नाही खरंच बघ की हो बघ, आहे का?
हम्म, छान आले.
आणि ही साडी चांगली येते बरं का, ही ही साडी काय चांगली आली ही साडी. आता डास चावायला लागले काय, येवा बसली अशीच. डास चावते, डास डास चावते, डास डास चावते.
ಮತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡಿ
काय करते, घरात बसत नाही का फॅन खाली?
ಇಲ್ಲ.
हा चावू दे का डास?
ನಾನಲ್ಲ
रक्त पेत एक वाटे, तू असं चहा पितीन ती रक्त पेते ते मग डास.
आणलं का नाना?
काय करते, घरात बसते का? हा चला कांबळे ताई आता संध्याकाळचं फ्रेश होऊन स्वयंपाक करणार आहेत.
उंदराला.
काय करणार आवाज खायला?
स्वयंपाक झालाय.
स्वयंपाक झाला का? अरे वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन.
सांबर भात.
हे आमच्या येवाचं एक अवघडच आहे बघा, मच्छर चावलं तर चावू द्या म्हण. काय माणूस आपलं सांगतंय या बाबा, हा चांगलं सांगतंय माणूस, डास चावतंय म्हाताऱ्या माणसाला म्हणून घरात बस म्हणते.
ಮತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡೋಣ?
आता ती डिश चालू झाली, खंडोबाची मालिका बघत बसायचं. काय नाही, चावलं तर चावू दे डास, मला काय करायचं आहे. चांगलं सांगायचं म्हणजे आजकाल हीच राहिलं नाही. चला आता संध्याकाळच्या सहा वाजत आले, अजून अजून बघत येतो किती उशीर झालं, सगळं फेवर ब्लॉक त्यांनी उतरले तिथे. ट्रक आहे अजून, आता राहिलेला रस्ता पूर्ण करते ते. चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय महाराष्ट्र.